नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आपण या नेहमीच पाहत असतो. परंतु मित्रांनो, आज कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट सध्या समोर येत आहे आणि ती म्हणजे की आपल्या राज्याच्या केंद्रीय अर्थमंत्री सॉरी आपल्या देशाच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प जो आहे तो सादर केला आहे. आणि या अर्थसंकल्पामध्ये जे आपले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा होत्या, शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा होणार होत्या. परंतु याबाबत महत्त्वाचं म्हणजे की जी काय प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे त्या योजनेतील रक्कम वाढेल याकडे सुद्धा शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. परंतु याबाबत आता किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनुसार एक अतिशय महत्त्वाची माहिती सध्या आपल्या शेतकरी बांधवांसाठी समोर आहे की जे आपली किसान सभा आहे त्या किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी प्रतिक्रिया दिली आहे की उद्योगपतींना 13,000 कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात आली आहे आणि आता या शेतकऱ्यांना देखील संपूर्ण कर्जमाफीची गरज असल्याचं अजित नवले म्हणाले आहेत. आणि त्यासोबतच सरकारने कर्जमाफीची घोषणा केली आहे, परंतु अजूनसुद्धा कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचं म्हणजे की आश्वासने दिली आहेत, परंतु जे काही प्रत्यक्षात एकसुद्धा अंमलबजावणी अजूनसुद्धा झाली नाही, तर देखील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होणे ही सध्या गरज आहे. आणि यासोबतच विविध खतावर मोठ्या प्रमाणामध्ये सबसिडी देणे सुद्धा गरजेचं आहे. मागील काळात ही सबसिडी कमी करण्यात आली आहे. यासोबतच GSTच्या जाचातून विविध शेती संदर्भातील साधने आणि संसाधने वगळलं पाहिजे ही आमची मागणी असल्याचं अजित नवले म्हणाले आहेत. तर नेमकं अजित नवले काय म्हणाले पाय झालं तर मागील अर्थसंकल्पामध्ये खतावर दिली जाणारी सबसिडी जी आहे तर ती आता घटवण्यात आली आहे. त्यासोबतच शेती साधने व सेवा निविष्ठांच्या अनुदानामध्ये कपात करण्यात आली आहे आणि त्यांच्यावर मोठी GST कर लावण्यात आले आहेत. परिणामी शेतीचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणावर वाढला आहे आणि नव्या अर्थसंकल्पामध्ये यात सुधारणा करून शेती अनुदानामध्ये वाढ करणे व लावण्यात आलेले कर कमी करून शेतीचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी पावले टाकण्याची आवश्यकता होती असं अजित नवले म्हणाले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे की गेल्या काळात शेती जे आपले शेतमालाचे भाव आहेत तर ते भावसुद्धा सरकारी हस्तक्षेप करून वारंवार पाडण्यात आलेले आहेत आणि निर्यात बंदी, किमान आयात निर्यात मूल्य, त्यासोबतच निर्यात कराच्या माध्यमातून शेतकरी विरोधी हस्तक्षेप करण्यात आले असल्याचं अजित नवले म्हणाले आहेत. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे की पीक विम्यामध्ये जो काही भ्रष्टाचार होत असेल तर त्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर ते नुकसान भरपाई पीक विम्याच्या माध्यमातून मिळण्याची आवश्यकता आहे. मात्र पीक विम्यातील भ्रष्टाचार आणि पीक विमा योजनेची कॉर्पोरेट धरणाची धार्जिणी चौकट असल्यामुळे शेतकऱ्यांना याबाबत पुरेसं संरक्षण मिळत नाही आणि नव्या अर्थसंकल्पामध्ये पीक विम्यासाठी भरीव तरतूद करत असताना पीक विमा शेतकऱ्यांच्या संकटाच्या काळात त्यांना दिलासा देणारा कसा ठरेल याबाबत काळजी घेण्याची आवश्यकता असल्याचं अजित नवले म्हणाले आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये रोजगाराला चालना देण्यासाठी रोजगार हमी योजनेच्या निधीमध्ये भरीव वाढ व प्रक्रिया उद्योगांना चालना देऊन ग्रामीण रोजगार निर्मिती करणारी धोरणे जी आहेत ते घेण्याची आवश्यकता असल्याचं अजित नवले म्हणाले आहेत. आणि परंतु सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट म्हणजे की जे काही आपले उद्योगपती आहेत त्या उद्योगपतींना 13,000 कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात आली आहे आणि आपल्या शेतकऱ्यांना आश्वासने देऊन सुद्धा अजून एक रुपयाची कर्जमाफी करण्यात आली नाही आणि तरी देखील आपल्या शेतकरी बांधवांची संपूर्ण कर्जमाफीची गरज असल्याचं यावेळी अजित नवले म्हणाले आहेत. तर एक अतिशय महत्त्वाची मागणी त्यांनी केलेली आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही मागणी नक्की शेअर करा आणि आपली कर्जमाफी जी आहे तर ती कधी होईल याबद्दल आपलं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.